हो, आता आता आपण काय करू, जाऊ एका ठिकाणी मस्त रूम बिम पाहू.
हम्म. हम्म.
हा.
मी काय म्हणते, ते मला सोन्याचं मंगळसूत्र पण नाही केलं आणि काही नाही.
हा. आता करू ना आता एकदा आपला.
नुसती माळ टाकली आणि झाली म्हणे बायको.
नाही नाही नाही, चल तुला काय करायचं मी टाकीतो बरोबर, चल.
चला.
काय हा?
तुम्ही इकडे हनीमूनला इकडे कुठे घेऊन आले मला? हा,
नाही, काय झालंय आई, सिटीमध्ये ना लोकांना आपल्याला पाहते कोणी ओळखीचं निघत.
लोक फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जातात, तुम्ही कुठे घेऊन आले मला नवीन लग्न करून इकडे?
नाही नाही नाही. काय झालंय नेमकं मा का आधार कार्ड नाही ते.
हे देवा.
हा, म्हणून त्याच्यामुळे काय केलं माहिती का, रानात आहे ना कोणाची घर मिळाल्या भाड्यानं.
त्याच्यामुळे तेच म्हणलं मी मंदिरात कसं काय लग्न केलं, नाही ते कोर्टात केलं असतं.
<laughs> केलाच ताप बरोबर.
हा.
आणि मग पण आधार कार्ड नसल्यामुळं मग आता आपण काय केलं माहिती का, इकडं मळ्यातलं एखादं घर भेटत आहे भाड्यानं.
हम्म. हा हा.
मला माहिती जातील 400-500 रुपये जाऊ दे गेले तर, बरोबर की नाही? मग आपण मस्त
पण आपण डायरेक्ट तुमच्याच घरी गेलो असतात, काय आलं असतं?
घरी जाऊ ना, एकदा करून घेतलं का मग घरी जाऊ आपण. हा, चालेल ना?
हम्म.
चाल भाऊ.
चला.
चल.
वगैरे काही आहे ना का नुसतं असंच घेऊन येऊन राहिले मला अफवावर?
अरे भरपूर आहे ना, तू काल टेन्शन नाही काय नाही ना, तू येडे का ग?
बाय बाय, भरोसा ठेवून केलाय मी तुमच्या.
नाही नाही, हे बघ मला तुला आवडली, बरोबर आहे की नाही?
हम्म. हा.
मग आपलं दोघांचं प्रेम पडलं मस्त पैकी, आपण चाललोय आता मजा आजा करायला. टेन्शन घेऊ नको, मा का सगळं आहे, सगळं तो नाव प्रॉपर्टी करून देतो, टेन्शन घेऊ नको.
हा.
बरं मी काय म्हणतो, चला तर लय लांबून आलोय आपण, त्यात लय लय है ना. बरं
हे काम करू का मी कुठेतरी बसत आहे.
बस नको, थांब एक मिनिट आहे ना, आपण काय करू, ऐक ना, रूम विचारून आपण या इकडे दोन माणसं बसले, त्यांना विचारू पाहू इकडे भेटत काय रूम.
मला पाय दुखू राहिले बाई.
हा हो, राम राम.
राम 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 राम.
राम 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 राम.
इकडे रूम भेटेल का हो आम्हाला?
हा, भेटल ना.
हा, कोणाचं आहे?
भेटल भेटल. शांताबाईचं आहे.
शांत राहायचं आहे का?
हा.
देते का पती?
हा, देते.
एक एक काम करा, तुम्ही एकटे जाऊन पहिले विचारून या.
काय?
हम्म.
पोरीला इथं बसू दे.
कुठं तुमच्याजवळ?
हा, आणि तुम्ही जाऊन विचारून या मग.
हम्म.
नाही हो, नाही नाही
नाही नाही,
नाही, मी नाही बसत तुमच्याजवळ.
नाही नाही, एकटं नाही वाजता नाही.
अहो एवढ्या लांब कुठे घेऊन जाता तिला?
नाही हो, नाही, जवान बायको आहे ती.
नाही नाही, म्हणलं तुम्ही विचारून या, देते का?
पण तुमच्याजवळ कसं काय बसेल मी?
बरं, कुठले आहे तुम्ही?
आम्ही यवतमाळचे.
यवतमाळहून आले, लय लांबून आले.
हा.
असं का?
नाही, ती देती भाडं बिडं विचारून घ्या. येतो ना बा, असं पुढं जा,
हम्म.
हा.
असं वाकडं वळा.
हा.
वाकडं वळले का थोडंसं नाही, पाठमोरे वा.
मग सरळ जायचं हा?
पाठमोरे झाले का मग तिथं तिथं लागेलच आहे, रूम भाड्याने मिळेल तिथं.
हा का?
हा, शांताबाई.
हा, शांताबाई.
हा.
शांत.
बरं बरं, चला.
बरं येत नाही.
नाही, एक काम करू आपण, त्या म्हाताऱ्याला विचारू तिकडे.
या.
बरं.
नवीन चांगली जवान पोर आणली
तेव्हा तिकडे एक म्हातारा
हा ना, हा, याला काय हा?
ना करून. हा हा.
टकाटक पोरगी पोटून आणलेलं दिसतंय.
मग ते आहे ते.
पहा ते खोबडं काय ते.
मग त्याच्यामुळं तो या लॉजला आला, इकडे आला खोली पाहायला.
हा, नाही नाही, पण पहा ना किती ऐराणात आला ती पोरगी घेऊन.
मग त्यांनी आडूशाला नाही.
हा, पोरीला काही वाटायला पाहिजे ना, एवढं म्हातारं आणि ते काय.
हम्म.
जाऊ दे मरू दे, आपल्याला काय.
जाऊ दे आता.
बाई, आता मी तिकडे बांधला बंगला, पण हा रूम मला भाड्याने द्यायचा आहे. पण भाडे घरी चांगलं यायला बाई.
जेवण येत्या पोरी पोरं 2 दिवस राहत्या, भाडं देते नाही, रात्रीचीच पळून जाते. एक तर असं म्हातारडं आलं, 2 दिवस राहिलं, कोणत्या म्हातारीला घेऊन आलं, 2 दिवस राहिले, त्यांनी भाडं दिलं नाही. पाठी का उठून गेले ते कळालं नाही. चांगला आला ना तरच ठेवील आता, नाही तर ठेवणारच नाही आता ना. मला लय वैताग आलाय मुलगी. चांगला माणूस पाहिजे, त्याच्या सगळं आहे का पाहिजे, आधार कार्ड बिर्ड सगळं, तरच ठेवील, नाही तर ठेवणारच नाही आता. मग पडीत राहायला चालेल, लॉक लावून ठेवील त्या रूमला, पण ये गाणी गाणी नकोच आता, मरू दे.
मी काय म्हणतो, मग तो इकडे बस तिकडे बस.
हम्म. हा ना, लय पाय दुखू राहिले माझे.
मग मग बस इकडं, मग मी तो रूम पाहून येतो. हा.
बसले असते ना हो मी.
हा ना, बस ना कडे बस. बस तू माय बस बस इकडे बस.
पण नको, सगळं चालले तुम्ही एकटं.
अहो, मग आता रूम पाहायचा आपल्याला.
हा, तर नको, चल मी पण येते. मी थोडं गपचीप बसत राहील, मला बोलता येत नाही तुम्हाला माहिती.
बर चालेल.
शांताबाईचं घर येते का?
हा, येच आहे. कोण आहे तुम्ही?
मी काय आता बाई बाई, मी काय ते तुमचं मोकळं आहे का?
हा. हा. काय?
हा?
काय?
रूम.
हा, रूम आहे ना, आहे काय? हा रूम आहे, भाड्याने द्यायचं आहे. भाडेकरी सापडू राहिले मी, पण मला आहे ना भाडेकरी चांगले भेटाना. एक ते डंगर आलं म्हातारं कोणत्या म्हातारीला घेऊन, त्यांनी भाडं दिलं नाही, ते पहाटे पळून गेलं 5 वाजता.
हम्म.
आणि एक असंच लव्ह मॅरेजचं जोडपं आलं तर त्यांनी भाडं दिलं नाही, ते गेले. म्हणून मी आता आहे ना, जो येईल ना त्याचं सगळं पाहून घेणार आहे, तेव्हा ठेवणार आहे.
काय?
सगळं.
काय पाहणार?
म्हणजे त्याचं तो भाडं देईल का नाही, त्याच्या सगळं आहे का नाही त्याचं, म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, मृत्यू दाखला, ए आपलं रेशन कार्ड, हा सगळं पाहिजे तवा ठेवणार आहे मी.
हा. हा हा, हा. जन्म अरे.
हा.
मग आमचं पाहिलं तुम्हाला तुम्ही द्याल का मग आम्हाला?
हा, तुमचं मला आधी दाखवा.
हा.
आधार कार्ड.
मग चला मध्ये.
हा, मध्ये मध्ये काय इकडे दाखवा ना.
चला ना मध्ये. अहो, मध्ये पाहावं लागेल ना.
हा मग.
अहो, त्यांना रूम तर दाखवून द्या कमीत कमी.
हा, या कोण आहे?
बारे बायको आहे.
तुमची बायको?
हा.
ये.
हा, लव्ह मॅरेज.
लव्ह मॅरेज बाई, हा काय पाहिलं याच्यामध्ये?
प्रॉपर्टी.
हा का?
बाई,
लय श्रीमंत आहे.
हा.
तू नको त्याचे आमचा विचार करू.
हा.
माझ्या रोज येते रोज.
लय श्रीमंत आहे, लय श्रीमंत आहे.
मग भाड्याने काय रूम लागत तुम्हाला?
हा, पण बाळा कसं आहे, मी असं लपून छपून करतो.
हा. काय?
बाहेरून आणलं का.
हा का?
हा.
तो तर म्हणतो मला लय मोठं आहे मग रूम भाड्याने.
ते आता आमचं नवीन झालं ना, त्याच्यामुळे मग आता करायला इकडं आलो.
हा हा. हा का?
हा, मग ते घरी जाऊ मग.
हा, म्हणजे तुम्हाला करायसाठी रूम पाहिजे का?
आणि मग करायचं आम्हाला.
हा, मग तुम्ही
हनीमून.
द्यायचं ना करून.
म्हणजे तुम्ही एकच दिवस करा, एकच दिवस राहणार आहे?
नाही, तुम्ही माझ्या तवर करतो आम्ही, त्याचं काही नाही.
नाही नाही, आम्हाला भाडं, मला किती दिवस राहणार आहे तुम्ही?
हा? राहील ना किती दिवस जर आम्ही करीत राहू तोवर.
महिन्याची महिन्याला द्याशाल ना मला भाडं?
हा, तुम्हाला तुम्हाला महिन्यात बाहेर काढून देऊ ना.
हा, मग ते नाही तर अशी फसवणारे गिराईक नको रे बाबा.
नाही नाही नाही.
हिचं आहे ना सगळं?
तिचे काढायला लागल.
काय?
पॅन कार्ड आणि ते आहे ना तो सगळं.
नाही नाही, माझं पॅन कार्ड नाही.
मग?
अहो, आमच्या दोघांचे आधार कार्ड नाही.
मग म्हणजे हिने काढेलच नाही का?
नाही, अजून काढेल नाही.
हा, काढलंच नाही तो अजून.
वयात नाही ती. नाही, वयात नाही.
हा, आताशी का 18 वर्ष झाले.
अरे मग तिचे तुम्हाला काढायला लागेल.
मी गेलो काढून.
कधी?
आता आमचं हनीमून झालं.
अहो, तुमचे दोघांचे काढले हो इकडे या मग आता काल आले इकडं.
नाही, माग घ्या काढून तुम्ही.
हा,
माल दाखवतो ना तुम्हाला.
आणि तिचं मला दोघांचे पुरावे लागत आहे.
तुम्हाला मी असल्या तुम्हाला काय करायचंय?
तुमचं काय हॉटेलचा रूम आहे का?
अहो बाई, फसून पळून जाते. आता तुम्ही लव्ह मॅरेज आहे हा, समजा तुम्हाला तुम्हाला रूम दिला, समजा तुमच्यात काही वाद झाले आणि याने तुला मारलं, हा, आणि तो काय झालं मर्डर बिर्डर, म्हणजे मी काय फाशीवर जाऊ का?
हा, हा. पण तुम्ही राहायला इकडेच आहे ना? तुम्ही राहायला कुठे? अहो.
आणि ते काही मला मर्डर करायसाठी काही लग्न केलं?
हा, अगं बाई, तू अशी बोलती, तू आता बोलती तो नवीन लव्ह मॅरेज झाले, असे लई लागेल का आम्हाला.
हा, मी आणलं का? हो.
तू पाहत नाही का रोज?
हो, मी काय म्हणतोय, तुम्ही राहायला इकडेच आहे ना?
मग नाही नाही, मी तिकडे बंगल्यावर राहते. ह्या रूमा भाड्याने द्यायचं आहे.
हा, ते मामाला वाटतं तुम्ही इकडेच राहताय काय?
तुम्ही असं जवळच्या जवळ तर टेन्शन नसतं काही.
का आला?
हा, मग तुम्हाला पाहायला भेटलं असतं ना आमचं.
काय तुमचं काय पाहायचं मला?
वेगळी.
हा, अहो
आमच्या मारामाऱ्या वगैरे काही झाल्या तर तुम्ही सोडवायला.
हा, रात्री बित्रीला असं.
नाही नाही, मी ते रिकामे उद्या करीत.
तुम्हाला डाऊट येतोय ना, झालं काय तर.
तुम्ही तिकडे सारखं मा ते तिकडे बंगला आहे.
हा का?
हा, तिकडं मानावर आणि आम्ही दोघं.
मोठा आहे का? मग तिकडे द्या ना एक खोली मग आम्हाला.
का आला?
म्हणजे आम्ही काहीच करणार नाही.
अहो हा भाडेकऱ्यांसाठी येईन तो, आमच्या दोघांना कराय आपलं राहिलाय तो.
तुम्हाला तिकडे मोकळ्यात आहे का?
या बा, तुम्ही एक तास राहा, नाही तर अर्धा तास, नाही तर महिनाभर. मी भाडं तुमच्याकडून 10,000 रुपये घेईल.
काय तर महिन्याचं?
हा, तुम्हाला पटत असेल तर पा, कारण एसी रूम आहे मा.
एक तास थांबा नाही तर. मध्ये का?
दाखवून तुला.
हा, मध्ये जाऊन दाखवा ना मला.
काय रूम ना?
तुमचं एसी. हा.
तुम्ही वाटलं तर दोघे जण या.
नाही, त्याला राहू दे.
नाही, मी लय
तुम्हाला दाखवते हा.
मला दाखवते ते लय थकली ती.
थकले हो, मी लय थकले.
हा, अगं बाई, पाहून घ्या ना तू.
ते लय थकली.
नाही, त्यांना दाखव.
नाही, जा जा जा, तू बस.
हा, तुम्ही पाहून घ्या मा रूम, तुम्हाला पटला तर घ्या आणि नाही पटला तर मग काय प्रॉब्लेम नाही.
दाखव चल. हं, दाखव. हा, बर. बर.
या बाय, असा रूम आहे.
हा.
या या बाय, या आमचं शेतीचं सामान आहे बरं का.
नाही, रूम आहे ना मॅडम दादा. हा. हा.
इकडं असं नाही, तुम्हाला इकडं झोपायला जागा आहे मोकळी.
बर. हा का? इकडेच ना?
हा हा,
बाई, हे केव्हाच्या मध्ये गेले?
हा ना? हा.
अजून कोण आहे ना?
हा.
ओ जा.
इकडं पण एक रूम आहे.
हं,
हा, काय रूम आहे तुम्हाला? दोन रूम आहे.
हं.
कोणत्याही रूम मध्ये ठेवा तुमचं सामान, कोणत्या रूम मध्ये ठेवून द्या.
काय म्हणजे दोन्ही आम्हालाच का?
हा, दोन्ही तुम्हाला आहे. म्हणून तर याचे 5,000, याचे 5,000.
नाही, आम्हाला एकच द्या ना.
हा, दोन नका, एक घेतला तरी 10,000 आणि दोन घेतले तरी 10,000 आहे.
एकच द्या, दोन नका.
पटत असेल तर पहा.
अहो, लय मोकळं होत आहे ते.
हा,
लय मोकळं होत आहे ना.
आम्हाला दाबी चेपी तर करायची सवय आहे.
अहो तुम्हाला बरं
हा का ग?
दाबी चेपी
काय काय दाबी चिपीत.
हा.
राहायची.
या बाय, तुम्ही ना दाबी चिपीत करा, नाही तर तिकडं मोकळं गरबाड्या जा एवढ्या रूम मध्ये, मला काही घेणं नाही.
कारण कसं आहे, आम्हाला आहे ना एवढं मोकळ्यात नका, आम्हाला एकच द्या.
या बाय, ए बाबा, जास्त डोकं लावू नको. 10,000 रुपये भाडे तुला पटत असेल तर घे, नाही तर तू उचल सामान.
काय आमचे सामान थोडेच आहे ना हो.
उचल तो मी काय ते मध्ये ठेवणार नाही.
आणि बारीकच आहे परत, आमचं काही लई नाही ना.
ते तर उचल बरं मला नाही ना.
जड आहे नाही लई. नाही.
हा, मग ते तिकडे जाऊ दे हा.
चांगलं व्यवस्थित ठरवा ना भाडं.
नाही नाही, कमी एक रुपया होणार नाही.
बरं, 5,000 रुपये देतो तुम्हाला
एसी बसवेले मधी, वरून तुम्हाला मध्ये या बाय संडास लागली, संडास आहे, बाथरूम आहे, सगळं आहे तुम्हाला. रातभर तुम्ही धुशाल.
हा का? हा हा, जावं लागलं जावं मग.
हात पाय बीत पाय. हा, तवा लागलं तुम्ही धुवीत जा तिकडं.
हा ना.
काय हा?
सामान मी पण आहे ना तिकडं.
साबण आहे सोय.
साबण आम्ही काय साबण तुम्ही घेऊन यायचे म्हण.
नाही ना, रूम तर्फे राहतो ना मग आता तुम्ही एवढं
हा
हा,
10,000 रुपये बोलू राहिले.
हा बाई.
आम्ही मागतो त्या रूम मध्ये घेतो का
हा,
इकडं काय?
शॅम्पूच्या पुड्या, साबण, हा, परत ते वीट.
तेलाची बाटली लावायला.
हा हा बाबा, इकडं काय मुंबई नाही.
हा
तू काय वीट लावाय आलाय का? तिकडं जाय बाई.
हा हा.
इकडं नाही भेटत ते. इकडं मी काय ठेवी, मी काय इकडं काय पार्लर खोलले काय? हा
अहो द्या मग, काय तुमचं काम आहे तेवढं, काय आज थोडंच आहे.
हा हा, म्हणजे मी मला केस फुगे विकायला लागतील मग.
रूमवाल्याचं काम राहते. काय नाही विटाचे द्यायला.
हा, तिकडं वीट माती काय तिकडे घे जाय तू बाहेर इकडं. ए बाई, पटत आहे का पाय तो नवऱ्याला सांग.
बरं घे 6,000 घे, चल चालेल.
ए बाई, मी एक रुपया नाही कमी करणार.
चला. हा ये बाई, ATM देतो तुला.
मी एक रुपया कमी कर. हा, नाही, तुमचं आधार कार्ड द्या.
हा, ये बाई, आधार कार्ड घे.
हा,
हं.
ATM बी याच्यातच आहे.
हिचं सुद्धा काढून घ्या आणि पटकन मला द्या.
तिथं घेईल मी काढून आज संध्याकाळी. संध्याकाळी काढून तुला देतो.
तुमच्या दोघांचे मला तिकडे द्यायचे.
कुठं?
ये.
तो नवऱ्या का?
हा.
त्याला दाखवा लागेल का? मी हिचे काढून तो नवऱ्याला दाखवलं नाही का?
हा मग. हा हा
हा, आणि मग सकाळी येऊन घेऊन जा.
हा.
हा, मी संध्याकाळी काढी तिचे.
मुंबईमध्ये घेतले असते ना तर चांगलं होतं. मी तुम्हाला काय बोलले होते, इकडेच रूम घेऊन इकडेच राहू बोलले होते.
अगं मी तुला काय म्हणतो आहे, एक मुंबईला आणि आपले एक पाहून रावडे कुणी भेटत.
ए बाई, इकडे 10,000 भाडे, मुंबईला तुला एका रूमचे 50,000 रुपये.
नाही, मला माहिती, मी
हा,
हा हा ना.
मुंबईचीच आहे, मला माहिती आहे सगळं.
बाईने दिवस काढले मुंबईला किती दिवस, तिला अनुभव विचार.
हा
हा, मी
का हो शांताबाई,
हा.
मुंबईमध्ये जन्म झालेली आहे.
आहे ना?
मुंबईमध्ये बाई दोन फ्लॅट आहे.
हो का?
हा.
मग आम्ही तिकडे आलो असतो मुंबईला.
कोणाला दिलाय का तुम्ही तो?
नाही नाही, तिकडे भाडे करी.
आम्हाला द्या ना मग, आम्ही तिथेच राहतो.
हा, तुम्ही इकडे 10,000 भरी ना, तिकडे 50 भरशाल का मग?
काय बाई, आमच्या अवकात काढू राहिले काय तुम्ही?
इकडे 10,000साठी तुम्ही मला 10 तासापासून डोकं लावित आहे.
अ या तुमच्या अवकात काढू राहिल्या.
एवढ्या लांबून आणली काल आणली ती?
मग आणली तर द्या ना काढून 10.
यवतमाळ वरून आणली, यवतमाळ.
हा ना, मग काढून दे ना मग 10,000.
हा, देतो ना काढून तुला, काऊन नाही म्हणली बाई.
द्या ना मग.
मग आमचं तो हो दे आराम मध्ये.
काय म्हणजे काय आराम झाल्यावर काढून देणार आहे का तुम्ही मला?
मग लगेच.
ए बाबा, उठले डोकं लावी तू निघिडून.
ए बाई, लगेच घे वाटलं, चल ये मध्ये, देतो काढून, चल.
हा दे, हा दे. हा मधी इकडंच द्या, इकडंच द्या.
आम्हाला नाही हो, कोणी पाहिजे का मग?
हा ए बाई,
आम्हाला राहायचंय महिनाभर राहायचं म्हणजे आज थोडं चालतं जरा.
नका जा, देऊ राहिले ना ते. देऊ राहिले ना.
हा ना, द्या मोजून द्या पटकन चला.
हा जरा, हा जरा किती लागायचं?
द्या 10,000 द्या.
इकडे या मोजायला, कोणी पाहिजे कोणी नाही आम्हाला राहील.
हा या का इकडे बसले. हा, कोण पाहणार म्हणजे तो का काही लई ते पैसे का काही हे का?
इकडे ये. हा मग पैसे म्हणजे काय हे समजते काय?
हम्म.
हा धर.
किती आले पाय?
हा, आले आले, 10,000 आले.
हा. हा.
हा, आता तुम्ही खाऊ आजपासून लगेच सुरुवात करता?
हा हा, आजच मग बदला काही.
आजच करणार आहे? आपलं आजपासूनच राहणार आहे का?
आजपासून राहणार हा.
बरं, घ्या करून मग. ए, घ्या घ्या मा सामान आतमध्ये. हा.
आणि चावी याची?
हा, चावी आहे बाय. कुलूप इडच आहे.
हा, फुलं पैसे राहू दे, राहू दे.
कुलूप आहे ते तिकडे चावी आहे.
मग आम्हाला जेवा खावायला.
म्हणजे तुमच्या जेवणाचा आणि मायाचा काय संबंध इकडं?
मग डबा लावा ना तुमच्याकडे.
कोणा मी काय मेसवाली दिसते तुम्हाला?
अहो, मग आम्ही जेवायचं कुठं मग?
ते तुमचे तुम्ही पाहता आता.
आता इथं रानावनात काय जेवण आहे का तुम्ही सांगा बरं.
मग नुसतं करीतच राहायचं का आम्ही? नाही, नुसतं करीतच राहायचं का?
ओ, म्हणजे ते का जेवणासाठी रूम खोलेल नाही, फक्त भाड्याने द्यायचंय.
मग
जेवण बिवण ते तुम्ही कुठून मागवा.
बरं, असं करा, डब्याचे पैसे लावा पण ते आम्हाला. आता आम्ही एवढं कुठून जेवणार सांगा तुम्ही.
हा, मग 15,000 गेली एका महिन्याची दोघांचे डाब्यांचे.
डब्याचे?
हा.
बरं देईल, हे बघ, महिना भरला देईल पैसे आता.
हा, चालेल.
हा, बरं, चालेल चालेल चालेल.
हा, मग या संध्याकाळी लवकर या.
पण महिन्याची महिना घेईल बरं का.
या बा, डायरेक्ट मध्ये नका येऊ बरं का.
हा.
हो बाई, मग ठेवू का आमच्या आतमध्ये?
हा. काय?
बोजे बाजे.
हा, सामान ठेवा ना, ठेवा ना मग सामान ठेवलं.
हा, सामान ठेवतो. ए, काय नाही, ठेव मध्ये.
अहो, आतमध्ये ठेवल्याशिवाय कसं काय? द्या ठेवून.
हा. हा?
हा, द्या ठेवून.
तुम्ही केव्हा येशाल?
मी आता चालली माघारी. आता मी इकडं काय जग मारा येऊ का?
आपण जेवणा डबा घेऊन या.
तुम्ही मी नाही आणणार, तुम्ही न्यायला यायचं तिकडं आणि मला महिन्याची महिन्याला भाडं द्यायचं.
बर.
हा, जाते मग मी.
हा.
लय अवघड बाई बाई.
ए, घे ना राजा, मरू दे हो, दगड कर. असेच राहते बाई रूमवाले, एवढं सोपं नाही.
काय खरं नाही.